हाय, नमस्ते. या लाईव्ह गप्पा मारायला. रात्री लाईव्ह घेत नाही मी आता, बंद केली रात्री लाईव्ह. लोक काही सुपर चॅट बी करत नाहीत. हा बाबा, ह्याचं हे बी चालू आहे हॉटस्पॉट. <laughs> दोन हॉटस्पॉट बी चालू आहे माझ्या लाईव्हच ह्याचं. एकतीस मिनिटं झाली, अजून कोणच आलं नाही, कसं काय? मी टायमिंग चेंज करते. रात्री खूप घाण नाही का लाईव्ह चालू असतात आणि आणि लय घाण कमेंट्स येतात. लोकांना वाटतं नाही का आपण बी तसलंच आहे मग. <laughs> तरी म्हणलं माझ्या लाईव्हला दीड दीड लाख लोक कशाला येत होती. <laughs> मग मी रात्री नाही घेणार आता. असंच कधी सवड मिळेल तेव्हा येणार लाईव्हला. काय करते? काय नाही, फ्रेश झाले जरा. मदन तापकीर. असंच लवकर म्हणजे <clears throat> लवकरच बरं पडतंय. रात्री लय घाण कमेंट्स येतात म्हणून रात्री नाही घ्यायचे. <laughs> चहा पाणी झाले का नाना बा? नाना बी झाला चहा वगैरे घेतला बाई. लय गोड झालता चहा माझ्याकडनं, साखर लय पडली होती. <laughs> शुगर शुगर कमी करायची तर शुगर फ्री जास्तच पडते. जाऊ द्या, मला काही शुगर नाही. शुगरचं जरी खाल्लं तरी मला काही शुगर नाही, डायबिटीस ती. <clears throat> ताई, नंबर दे तुझा. नंबर आहे की माझा व्हॉट्सअप, त्याच्यावर व्हॉट्सअप करायचं मला. काय करताय मामी? केस लय काळी केलेत, काळी झालेत. एकदाच लावलं होतं बाई मी तसलं डोक्याला, नाहीतर मी नेहमी मेहंदी लावती. लईच काळी झाली माझी केस. <laughs> का फिल्टर आहे? फिल्टर फिल्टर नाही बाई लावला. हा जुना फोन आहे, मी जुन्या फोनमध्ये घेतले, आयफोन मध्ये नाही माझं. आयफोन मध्ये मुलगा बसलाय गेम खेळत तीच बस. त्याच्यामुळे मग मी रील बनवतानाच आयफोन लावते. आयफोन मध्ये आहे ना इंस्टाग्राम. तुम्ही सुंदर आहात. सुंदर नाही, मी बंदर आहे. <laughs> विजय नाही आहे नंबर. हाय की नव्याण्णव नव्याण्णव साठ. माझाच नंबर विसरली बघा मी. काय तर हाय नव्याण्णव पासून हाय बघ, टाकलं इथं. सगळ्यांनी लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी. काळी कढई, काळ्या कढईमध्ये काय करतो? भाजी बनवतो का?
काळी कढई लाईक कर. आता चहा पी. तब्येत बरी आहे का? हो आहे. काय काय होणार आहे दुसरं काय तर असते थोडस. सागर ओके. शंकर नवीन लुक, नवीन लुक नाही बाई, जुनीच लुक आहे. जे एस टीचे काय आता ह्या टायमाला बी तुला घाण कमेंट सुचायला लागल्यात का? मुडद्या चांगल्या कमेंट कर ताटीवाल्या. तुला लय खाज आली तर इकडं तुला नेते कुठं तर. त्या दिवशी चांगली एक पोरं होती बाई चार पाच, कुठं चालली होती काय माहिती. माझं जरा काम होतं फायनान्स मध्ये, बुधवार पेठेत चालली होती का काय माहिती, मला ओळखलं त्यांनी. तिकडंच माझं फायनान्स आहे जरा त्या साईडला. मी चालली होती पैसे भराय फायनान्स मध्ये, ते पोरं दिसली, कशाला चालली होती तिकडं काय घेवाय, फोटो फोटो काढायचा आहे म्हणले, काढा म्हणलं. म्हणलं इकडं कशाला ही कार्टी चालली होती, बुधवार पेठेत चालली होती का काय. चांगली पोरं होती डिसेंट नसतील काय तर. तिकडं मोबाईलचं पण मिळतंय ना शॉपिंग स्वस्त, मोबाईलचं काय तर आणायला चालले असतील कवर वगैरे. झोप आता ही कोण आहे हो? ताटीवाला गेला का ती मुडदा मेल्या झोप मुडद्या. कुठं भूत आहे आता? आता सात वाजलेत, दिवाबत्ती करायची मला सुद्धा. Hi Punekar, this side to Omkar Pawar. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. काय सुपर चॅट वगैरे कोण काय करत नाही. काय रात्री सुपर चॅट केलं तर येत होते मी रोजचे, मला एक नाही का सात आठशे रुपये मिळत होते तर मी येत होते. फुकट कोण नाही यायला लागले का नाही? टाइमपास कराय घाण कोण कमेंट खायला लागले कोणाच्या, मरू द्या तिकडं. चेटकीन आपण <laughs> कशी काय चेटकीन दिसायला लागली तुला. राजेंद्र खराडे, तुमचे व्हिडिओ बघितला होता म्हणून कमेंट काळी कढई टाकली होती. काळी कढई काही सगळ्यांच्या घरी असतीच की. तुमच्या रॅकमध्ये बघा कसले आहे त्या, काळे आहे त्या का गोरे आहे त्या, रॅकमध्ये असते त्या की कढया पितळाच्या. थांबा जरा, नुसतं थोबाड दिसतंय का माझं लय मोठं? जरा सेटअप करू द्या मला व्यवस्थित, छान दिसतंय लाईव्ह आता, छान दिसतंय बघा. पुण्यात असता का? हाय बाय, पुण्यात काय केलं काय माहिती, पुण्यातच येऊन बसले मी. इकडं पुण्यात गावाला होते मी, गावाकडचे असते, पण काय पुण्यात काय इकडनं बोलवलं काय माहिती, पुण्यात स्टेटल व्हावं लागलं मला. <laughs> पुणेकरच होऊन बसावं लागलं. इकडं लय गावाकडची लोक लय आले ते पुण्याला. आता पुण्यात लेटर. तुम्ही जिवंत आहात का अजून? मग काय आता मरते काय? जिवंत आहे अजून. थांबाय, काय केस कुठनं तोंडात चाललं माझ्या. हाय काकू, मी आलो. श्री ओम. खरीच अनिता तू चांगली आहेस. Thank you. मी चांगलीच आहे, कळलं? मला आवडत नाही मी कुणाचं नाही का, मला आवडत नाही कुणी माझे, मी नसते कुणाच्या मध्ये पडत भांडणात, मी नसते, बोर होतं मला तसलं बघून. माझं लाईफ वेगळं आहे. Enjoy, entertainment, timepass, eating, food आणि ट्रॅव्हलिंग, म्हणजे फिरणं घुमणं ह्या गोष्टी आवडतात मला. भांडणं नाहीत आवडत. भांडणाच्या मध्ये नसते आपण कुणाच्या पडत बाबा. आपलं लाईफ एन्जॉय करायचं मस्त. <laughs> कुणाचं टेन्शन घेत नाही बाई आपण. निवांत खाऊन पिऊन मजेत असते. जीन्सवर टिकली कोण लावतं येड्या? मराठी आहे मी, मराठी मराठी मुलगी, त्याच्यामुळे मला टिकली लावायला लागती, कळलं? बाकी काही नसला शृंगार तरी चालतंय, पण टिकली लावायला लागती मला. हम्म. <laughs> तशी पण मी पावडर वगैरे नाही लावत. काय चाललंय? कुठे राहता? कुठले मालक? आता मालक असते तर आले नसते का आता? मालक कोण नाही मला, कळलं? मालकाला काढील त्या बडवून, मग चिचून काढील माझं डोकं खाल्लं. मालक म्हणायला सगळा खर्च द्यावा लागतोय, सगळं बघायला लागतंय. मी माझा खर्च करते, मी सगळं करते, कोण माझा मालक? आता ग बाय, कुठला मालक गेला उडत. <laughs> पावडर नाही, फाउंडेशन लावत असशील. काहीच लावत नाही स्किनला. नॅचरल स्किन आहे फक्त. मी लिपस्टिक काय ती लिपस्टिक पण नाही बाई, काय लावते हो तसलं वॅसलीन सारखं असते ती लावायचं हॉटेलना चांगलं. शँडो काय म्हणतोय? <laughs> थांबा, काय म्हणत होतं काय की बाई, तुम्ही छान दिसता, कुंकू लावा. मग नको बाई, कुंकू उठतंय मला. मालक काय करते आपले? मालक नाही मला दिला सोडून मालक आणि फिलक गेला उडत तिकडं त्याच्या नानाची टांग मालकाच्या. लाईक करा सगळ्यांनी, इकडं लाईकचं बटन दिसतंय बघा मला. शंभर लोक आहेत, लाईक करा.
हम्म लिप बाम. ओंकार पवार, मुलं पुण्यातलेच का म्हणजे? गाणं म्हणा ना. गबस कोण आहे हो? मला ऑर्डर देते, ही करा आणि ती करा. तुझी ऑर्डर ऐकत बसत नसते मी. <laughs> एक एक कोण आहे हो? एक एक मूर्ख जाऊ पाठीवर. घाण बोलायचं आणि घाण करायचं एवढाच उद्योग आहे रातना दिवस, का नाही? दुसरं काय काम आहे का नाही? घाण बोलायचं आणि घाण करायचं एवढंच येतंय रात्री बिन दिवसा बी. <laughs> दुसरं काम करत जावा जरा, पैसा पाणी मिळवा, नुसतंच घाण करत बसू नका. अमित गायकवाड, आज तुम्ही छान दिसत आहे, मी रोजच दिसते. आता मी ही करते ना डाएट वगैरे चालू आहे माझी, स्लिम होण्याचा प्रयत्न करत आहे मी आता, स्लिम. अनिता तुला त्याच्याशिवाय जमते का? हो मग त्यात काय. आता ह्या गोष्टीला किती वर्ष झाले, पंधरा वीस वर्ष झाले, आता जमतंय ना, आता नाही का जमत? <laughs> मला कोण नाही लागत, मला कोणाची गरज नाही, मला सवय असं निवांत एकटं राहायचं, मला कोण नाही लागत. तुम्हाला वाटतंय का माझ्या चेहऱ्यावर ना मी डिप्रेशन मध्ये आहे म्हणून? <laughs> मजेत असते मी खाऊन पिऊन, उलट माझी पिढा गेली मागची घाण. <laughs> मला पहिल्यापासून पिढा घाण नको होती, ती माझं कर्म चांगलं, पिढा लवकर गेली माझ्या मागची. <laughs> अं, ताई वजन कमी करत आहे वेलनेस फॅमिली मध्ये. नको तसलं काय, तेवढ्या पुरतं होतं, परत ते बंद केलं की अजून वाढतं. पाच पाच हजार रुपये कुठले घालू बाय त्याला रो महिन्याला, पाच पाच हजाराला डबा येतं ती तसल्या पावडरीचं. त्यापेक्षा मी गार्डन मध्ये सकाळी मोकळ्या हवेत चालायला गेलं तरी मला खूप फरक पडतोय. बस सकाळ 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 चालायला जायचं फक्त गार्डन मध्ये मस्तपैकी, काय नाही बघा, स्किन पण चांगली होती, बॉडी पण बरोबर होती. <laughs> बंधनात राहिला तसा पाहिजे होता ना नवरा, मग राहिले असते, मग त्याची सेवा केली असती. <laughs> भेटला नाही तर काय करायचं? घाण भेटला तर काय करू? त्या लायकीचा पाहिजे तरच करू शकतो आपण, तसं राहू शकतो. मी पण दाखवला असता ना मग, मग चांगला असता तर. दिसायला जाऊ द्या, गुण तर चांगले पाहिजेच ना. दाखवू शकत नाही मी तर. असं एवढं त्या माणसाचं नाव खराब आहे तर कसं दाखवणार? नाव चांगलं असतं, चार लोकात चांगलं त्याचं असतं तर मी दाखवलं असतं. मग तुम्हीच म्हणचाल मला परत कसं काय लग्न केलं तू. अर्जुन नाही, माझ्या नवऱ्याला पाहिजे होतं बाहेर, त्यालाच नाही का, त्याला मजा करायची होती म्हणून ती राहिला नाही, गेला पळून संसार सोडून त्याचा. मला कशाला लागतंय? हम्म, झमाटी दिसते म्हणजे काय? कमी होईना अजून, मी प्रयत्न करते बाई. मध्ये तर पंधरा दिवस मी चपाती खाल्ली नव्हती, तरी पण काय फरकच पडत नाही बाई. सकाळ सकाळ लिपस्टिकचा शेड कोणता आहे? कलिंगड आहे, कलिंगड. कलिंगडापासून बनवली लिपस्टिक मी. असं ऑर्गॅनिक लावते, ऑर्गो ऑर्गॅनिक का काय म्हणतात त्याला. हे बघा, दिसलं का कलिंगडाचं चित्र? सुपर फूड्स कलिंगडापासून बनवले, कलिंगडापासून लिप बम, लिप बम आहे, कलिंगडापासून बनवले. वेगवेगळ्या प्रकारचं मिळतं, पण मला कलिंगडासारखं आवडलं म्हणून मी कलिंगड घेतलं. <laughs> म्हणता येईल येईना काय, जाऊ द्या. तुम्ही राहिला कुठे? वहिनी चेहऱ्यावर चांद, मनात प्यार आहे खरं ना? नाही बाई, मला नाही आवडत प्यार, नाही मला आवडत नाही म्हणून सांगितलं ना तुम्हाला. ती माणूस माझ्या असा समोर आला तर मला त्याला बघू बी वाटत नाही. मग काय करायचं, तर लांबच राहिलं. आता कधी कधी त्यांची माझी कोर्टात गाठ होती ना. आता एक किती बाई सात आठ दिवसापूर्वीच माझी त्यांची गाठ पडली होती कोर्टात. मला बघू पण वाटत नाही त्या माणसाकडे, काही घाण वाटते. मी तर माझी सही केली आली बाई, काम माझे करून ते बोलले पण नाही, बसत पण नाही, आवडत नाही मला. दिवाची नाही जरा का आहे, जरा एक जागेचं आहे, त्यात माझं पण नाव आहे ना, त्याचा जरा वा आता केस चालू झाली जागेची आमच्या, त्याचं काम असतं त्याच्यामुळे जावं लागतं. मग मग त्या माणसाचं तोंड दिसतं मला कधी तर. <laughs> तू कंपनीची जाहिरात कर, एक नंबर असेल. कुठल्या कंपनीची?
आता
गोरी झाली जरा तू. आता काय, वे- जरा उन्हात बिनात हिंडल्यावर काळं पडतंय. फिगर छान आहे, अजून चांगली करायची.
मला
चांगली करायची अजून जरा. व्यायाम करून करते की फिगरचा. पोट कमी करायचंय, पोट. हैदराबाद मुजहिद सोनल, ऑर्गॅनिक असतं.
हा, ऑर्गॅनिकच.
वीट आहे का? वीट कुठं लावता आता?
कोण आहे ही माणूस?
वीट कुठं लावायचं माहित नाही का? सांगितलंय ना मी.
कुठं लावायचं वीट?
कुठं पण नाही लावायचं.
लावायच्या ठिकाणीच लावायचं.
वीट कुठं लावायचं सांगितलंय मी.
स्वच्छ ठेवायचं.
सगळं आपलं.
घाण नाही राहायचं.
स्वच्छ राहायचं. हॅलो भाभी. विक्रम जाधव, विक्रम जाधव, बेहतरन हो पहचान.
हम्म, नाही ओळखत.
मी कुणाला. सुनील बळीराम भालेराव, भाभी कैसे हो? जस राइडर.
मैं तो अच्छी हूँ, तुम कैसे हो? मैं तो अच्छी हूँ, तुम कैसे हो?
खाना पीना हुआ क्या? अभी मुझे चिकन नहीं, क्या खाना नहीं ज्यादा बनाना, थोड़ा सा चिकन फ्राई करना है, तलना है चिकन.
चिकन चिकन फ्राई करना है.
और अ, क्या, इतना ही करना है बस.
कुछ नहीं है.